धुळे शहरातील बांधकाम विभाग कार्यालय येथे सर विश्वेश्वरय्या सभागृहात सर विश्वेश्वरय्या जयंतीनिमित्त अभियंता दिवस साजरा. याबाबत अधिक वृत्त असे की धुळे शहरातील बांधकाम विभाग कार्यालयासमोर असलेल्या सर विश्वेश्वरय्या सभागृह या ठिकाणी आज सकाळी दहा वाजता सर विश्वेश्वरय्या समितीच्या वतीने या ठिकाणी अभियंता दिवस साजरा करण्यात आला. तर सुरुवातीला सर विश्वेश्वरय्या मोक्षगुंडम यांचा पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून, प्रतिमा पूजन करून कार्यक्रमास सुरुवात झाली. तर या ठिकाणी सर विश्वेश्वरय्या यांच्या अभियंता दिनानिमित्त या ठिकाणी निबंध स्पर्धा घेण्यात आली होती. तर या स्पर्धेत दहा स्पर्धकांना निवडून या ठिकाणी त्यांना सन्मानित करण्यात आले, प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आले. तर प्रसंगी या ठिकाणी ज्येष्ठ अभियंता ओसवाल साहेब यांचा या ठिकाणी जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. तर प्रसंगी मोठ्या संख्येने सर्व सर विश्वेश्वरय्या समितीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तर याबाबत अधिक माहिती समितीचे प्रमुख अहिरे यांनी दिली.
आली पाहिजे. असे विद्यार्थी देखील ह्या कार्यक्रमात सामील व्हावेत म्हणून मी त्यांना काही जबाबदाऱ्या दिल्या आणि ते देखील जबाबदाऱ्या पार पडतायत. आणि एक भविष्यातील इंजिनियर्सला एक आपल्यासमोर बसलेले मोठे व्यक्तिमत्व देखील कळतील, त्यांची प्रेरणा घेऊन ते देखील भविष्यात तसेच यशस्वी होतील, हा एक प्रयत्न म्हणून कदाचित सूत्रसंचालनामध्ये किंवा बाकी याच्यामध्ये थोडी गडबड होऊ शकते, पण ती गडबड पण आज महत्वाची आहे. आणि आपण म्हणतो की जसं अपयशाची पायरी चढल्यानंतर यशाची चव मिळते, तसंच आपण ही सुरुवात करूया. प्रयत्न मी पण स्थापन झाल्यापासून आहे. सर्वात तरुण मीच होतो आणि सर्व प्रयत्न मी जवळून बघितले आहेत. त्यांचे या संस्थेबद्दलची आत्मीयता, प्रत्येक गोष्टीत त्यांचं कटाक्ष, आग्रह हा खरोखरच त्यांना कायम आमच्या आठवणीत ठेवील. आज निश्चितच धाराशिवकर सरांची आठवण आज या प्रसंगी येतच आहे. दोन हजार दहापासून या संस्थेचे आम्ही जेव्हा सदस्य सुरू केले तेव्हा मी देखील ॲक्टिव्ह पार्टमध्ये होतो. आमच्या सुशिक्षित बेरोजगार असोसिएशनमध्ये मी तेव्हा सेक्रेटरी म्हणून काम करत होतो. तेव्हा आम्ही वन फिफ्टी प्लस आमच्या सुभेचे सभासद दिले होते आणि बाकी डिपार्टमेंटली सांगायचं तर फक्त पी डब्ल्यू डी पुरती मर्यादित नाही आहे संस्था, तर या धाराशिवकर सर किंवा ओसवाल सर यांनी इतकं व्यापक स्वरूप दिलेलं की अगदी एकही डिपार्टमेंट असं सोडलं नाही. फक्त सिव्हिलच नाही तर इलेक्ट्रिकल, मेकॅनिकल असो, सगळ्या महाराष्ट्रातले जवळजवळ हजार प्लस सभासद या समितीत आहेत. ही खरोखरच गौरवाची गोष्ट आहे. ज्यांनी या संस्थेसाठी कार्य केलं, आज पण ते नव्वदीमध्ये जे त्यांचं आमच्यावर एक प्रत्येक क्षणाला कसं करणार, काय करणार, कसं होणार, म्हणजे बारीक बारीक ज्यांचं लक्ष असतं असे आमचे मार्गदर्शक, आदर्श इंजिनियर, ज्यांनी त्यांच्या लाईफमध्ये खूप संघर्षमय प्रामाणिक इंजिनियर म्हणून त्यांनी काम केलं आहे. त्यांच्या प्रामाणिकपणामुळे त्यांना त्रास देखील झाला आहे, परंतु ते खंबीर स्वभावाचे, कठोर स्वभावाचे असल्याने कधी मागे हटले नाहीत आणि त्यांचं देखील या संस्थेमध्ये असलेलं योगदान आम्हाला एक प्रेरणा देतं. आणि म्हणून आज समितीने ठरवलं की त्यांना देखील एक जीवनगौरव पुरस्कार द्यावा आणि तो त्यांनी आज स्वीकारावा अशी देखील.
आज कित्येक दिवसांनी हा हॉल पूर्ण भरलेला मी पाहतोय. मागं काय झालं याची चर्चा करण्यात अर्थ नाही. आज काय आपण करू शकतो हे ठरवणं आवश्यक आहे. तर माझा एक प्रस्ताव आहे, आपले जे इंजिनियर आज रिक्रूट होतात, मग ते पी डब्ल्यूत असो, इलेक्ट्रिकलमध्ये असो, खाजगी यंत्रणेत खूप इंजिनियर आहेत, पण त्यांचं ज्ञान हे आजच्या याच्याशी अप टू डेट नाही. ते दुसऱ्याची मदत घेतात. एस्टिमेट करायचं आहे, याला द्या पैसे, एस्टिमेट बनवून दे. सर्वे करायचा आहे, याला द्या पैसे, हा सर्वे करून दे. अशी परिस्थिती आहे. म्हणून माझा प्रस्ताव आहे की हा हॉल हे जे नवखे इंजिनियर्स आहेत यांना ट्रेनिंग देण्याकरता वापरावा आणि तसे तसं ट्रेनिंग दिलं तर काय होतं हे मी प्रायव्हेट कंपनीत वीस वर्ष चालवल्यानंतर माझ्या लक्षात आलं की जर प्रॉपर ट्रेनिंग दिलं गेलं तर इंजिनियर खूप काही करू शकतो. तर ही विनंती नव्या बॉडीने स्वीकारावी अशी मी सगळ्यांना सगळ्यांच्यातर्फे विनंती करतो.
अभिनंदन की त्यांनी ओसवाल साहेब आणि आमचे देशपांडे तात्या यांचा सत्कार केला.
तसं पाहायला गेलं तर धुळे शहराला जी काही पार्श्वभूमी आहे भारतरत्न मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांची, शंभर सव्वाशे वर्षापूर्वी आपल्या इथं जी काही प्रगती झाली, अगदी सुरुवातीला विश्वेश्वरय्या सर हे सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये सर्वप्रथम त्यांची नियुक्ती जी झाली ती धुळे येथे झाली. हे आपल्या सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. जे आता समितीचं जे दालन आहे, म्हणजे ह्या सभागृहाच्या शेजारी त्याच कक्षामध्ये विश्वेश्वरय्याजी बसत होते. त्यांचं कार्यालय जे होतं, म्हणजे मी जेव्हा समोर सब डिव्हिजनला असिस्टंट एक्झिक्युटिव्ह इंजिनियर म्हणून होतो त्यावेळेला ह्या कक्षामध्ये इलेक्ट्रिकल सब डिव्हिजन होतं आणि त्यावेळेला ओसवाल साहेब असतील, धाराशिवकर जे असतील, त्यावेळची जी ज्येष्ठ मंडळी होती तर त्यांनी श्री विश्वेश्वरय्या हे ज्या ठिकाणी बसत होते तर त्या ठिकाणी आपण त्यांचं स्मृती स्थान म्हणून आपण डेव्हलप करावं अशी त्यांनी कल्पना मांडली. आणि ती शासकीय जागा असल्यामुळे ते शासकीय सोपस्कार करण्यामध्ये काही कालावधी गेला आणि त्याच्यात समितीला यश मिळालं आणि ते इलेक्ट्रिकल सबडिव्हिजन आपण अन्य जागेवर स्थलांतरित केलं आणि त्या ठिकाणी स्मृती कक्ष आपण स्थापन केला. ही अतिशय मोलाचा जो त्यांचा जो खजिना आहे, म्हणजे त्यांचे जे काही फोटोग्रॅफ्स आहेत, जर आपण जर पाहिलं असेल तर तिथं असलेले फोटोग्रॅफ्स जी माहिती, तर त्याच्यावरनं त्यावेळच्या या ज्येष्ठ मंडळींनी किती कष्ट घेतलेत याची आपल्याला कल कल्पना येईल. शंभर वर्षापूर्वीचे जे काही फोटोग्रॅफ्स होते, जी काही माहिती होती, जी काही पदकं त्यांना मिळालेली होती, ही सगळी गोळा केली आणि त्या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहेत. हा असा अमूल्य ठेवा विश्वेश्वरय्या यांचा आपल्या शहराला लाभला, ही अतिशय अभिमानाची गोष्ट आहे.